अग्नीत गरिबीच्या जळले ते भीमा माझे, अग्नीत गरिबीच्या जळले ते भीमा माझे. जातीयतेने नेहमी छळले ते भीम माझे, जातीयतेने छळले ते भीम माझे. जेव्हा या भारताची घटना लिहिली माझ्या भीमाने, जेव्हा या भारताची घटना लिहिली माझ्या भीमाने, तेव्हा ह्या जगाला कळले भीम माझे, तेव्हा ह्या जगाला कळले भीम माझे. हजारो संकट आले तरी भीम झुकला नाही, हजारो संकट आले तरी भीम झुकला नाही. राहिला उपाशी पोटी तरी तरी भीम सुकलाच नाही, उपाशी पोटी तरी भीम सुकलाच नाही. जसा शिकला तरी तसा कुणी शिकलाच नाही, जसा शिकला तरी तसा कुणी शिकलाच नाही. भीमापुढे कुणी माईचा लाल टिकलाच नाही, माईचा लाल टिकलाच नाही. भीमापुढे कुणी माईचा लाल टिकलाच नाही, टिकलाच नाही. सांगा ना गुरुजी काय चूक माझी, सांगा ना गुरुजी काय चूक माझी, सांगा ना गुरुजी काय चूक माझी. काय मी केला गुन्हा, काय मी केला गुन्हा, गुरुजी तुम्हाला करतो विनंती, गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला, शाळेत घ्या ना मला. फार दुरुनी चालत आलो, पाण्यानं झालो लाचिंब. फार दुरुनी चालत आलो, पाण्यानं झालो लाचिंब. सुटली वारा हवा थंडगार, सुटली हवा फार हवा थंडगार, सुटली फार हवा थंडगार, थर थर कापते माझे हो अंग, थर थर कापते हो माझे हो अंग. पाऊस वारा नाही मला थारा, पाऊस वारा नाही मला थारा, आजच्या ह्या घडीला, आजच्या या घडीला. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला, शाळेत घ्या ना मला. साऱ्या मुलांना शाळेत बसवून शिकवण केली तुम्ही सुरुवात. साऱ्या मुलांना शाळेत बसवून शिकवाय केली तुम्ही सुरुवात. लांब नको शाळेचे दार, लावू नको शाळेचे दार, ऐका एकटाच बाहेर उभा मी दारात. लावू नको हो शाळेचे दार, एकटाच बाहेर उभा मी दारात. ऐकून घ्या ना तुम्ही माझं, ऐकून घ्या ना हो तुम्ही माझं, पाण्यान झालो ओला, पाण्यान झालो ओला. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला. शिक्षण घेण्यालो येथे मी, जाऊ कसा सांगाता परतुनी. शिक्षण घेण्यालो येथे मी जाऊ कसा सांगा आता परतुनी. महाराचा पोर तू शिक्षण घेऊनी, महाराचा पोर तू शिक्षण घेऊनी, काय करशील पुढे शाळा शिकूनी, काय करशील पुढे शाळा शिकूनी. नवनाथाच्या युग पुरुषाने, नवनाथाच्या युग पुरुषाने त्रास किती साईला. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला, शाळेत घ्या ना मला. सांगा ना गुरुजी काय चूक माझी, सांगा ना गुरुजी काय चूक माझी, काय मी केला गुन्हा. गुरुजी तुम्हाला करतो विनंती, गुरुजी तुम्हाला करतो विनंती, शाळेत घ्या ना मला, शाळेत घ्या ना मला. गुरुजी शाळेत घ्या ना मला. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझं चैनल Buddhpahat आहे.